श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार सर्वांना. कधी तुम्हाला वाटतं का की आपण कितीही प्रयत्न केले तरी काही बदलच होत नाही, आपले घाम, मेहनत वाया जाते असं वाटतं का? पण खरं तर प्रत्येक प्रयत्नाची किंमत असते, फक्त परिणाम दिसायला वेळ लागतो. आज मी तुम्हाला अशीच एक प्रेरणादायी कथा सांगणार आहे. कथेचं शीर्षक आहे दगड कापणारा शिल्पकार. एका गावात एक शिल्पकार मोठा दगड फोडण्याचा प्रयत्न करत होता. तो हातोडा घेऊन दगडावर मारत राहिला. धाड धाड धाड. दहा वेळा, वीस वेळा, पन्नास वेळा, पण दगड जागचा हलला देखील नाही. लोकांनी त्याची थट्टा केली. काय रे, एवढा वेळ मारतोयस तरी काही फरकच पडत नाहीये. पण तो शिल्पकार काही थांबला नाही. तो शंभराव्यांदा, दोनशेव्या वेळी देखील हातोडा मारत राहिला. आणि अचानक तीनशेव्या हातोड्याला दगड दोन तुकड्यात फुटला. लोकांना वाटलं हा शेवटच्या हातोड्याचा परिणाम आहे. पण शिल्पकार शांतपणे म्हणाला, नाही, हा परिणाम त्या आधीच्या दोनशे नव्याण्णव हातोड्यांचा देखील आहे. एक एक प्रयत्न दगडाला आतून कमकुवत करत होता आणि शेवटच्या वरच्या वाराने फक्त ते बाहेर दिसलं. मित्रांनो, आपल्या आयुष्यातही असंच असतं. कधी आपण खूप मेहनत करतो, पण लगेच काही परिणाम दिसत नाही. तेव्हा आपल्याला वाटतं की मेहनत वाया गेली. पण खरं तर प्रत्येक प्रयत्न आतून आपल्याला घडवत असतो, आपली ताकद वाढवत असतो. यश एकदम दिसतं, पण त्यामागे अनेक अपयश, अनेक घामाचे थेंब आणि अनेक प्रयत्न लपलेले असतात. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुमचे प्रयत्न लगेच फळ देत नाहीत तेव्हा हार मानू नका. कारण तुम्ही कोणत्या वारावर आहात हे तुम्हालाही माहीत नसतं. कदाचित पुढचाच वार तुमचं आयुष्य बदलून टाकेल. प्रयत्न करत राहा, यश नक्कीच तुमचं होणार आहे. श्रीस्वामीसमर्थ. यासारख्या अधिकाधिक प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्रीस्वामीसमर्थ.